महावितरणच्या खाजगीकरण आणि पुनर्रचनेच्या निर्णयाविरोधात महानिर्मितीच्या वीज कर्मचाऱ्यांनी बंडखोरीचे निशाण फडकावले आहे. राज्यभरातील 7 प्रमुख वीज कर्मचारी संघटनांनी एकत्र येत संयुक्त कृती समितीच्या नेतृत्वाखाली 3 दिवसांचा लाक्षणीय संप सुरू केला आहे. हा संप राज्यभर परिणामकारक ठरत असून अनेक ठिकाणी वीज पुरवठा विस्कळीत झाल्याचे चित्र दिसत आहे. या संपाचा फटका सर्वसामान्य जनतेला बसताना दिसत आहे. नवी मुंबईतील सीवुड्स आणि करावे गाव या परिसरांमध्ये जाणून बुजून वीज पुरवठा बंद ठेवण्यात येत असल्याचा गंभीर आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे.
का नाही चालू?
त्यांचे हप्ते येत आहे, हप्ते येतात ना त्यांची.
हा, तिथून हप्ते येत असतील.
ही बी लाईट घालवा.
हा, फक्त गावातलीच लाईट का घालवली?
त्यांचे हप्ते येतात ते चालू.
हा?
कोण गॅरंटी घेणार?
हा? मॉलची लाईट कशी चालू?
सगळं चालू झाल्यावर साहेब परत जर कुणी काय केलं तर कोण जबाबदारी
हा? हा? फक्त याच लाईट घालवता.
उद्या त्यासाठी मध्ये हे होणार ना.
हा? उद्या काय?
साहेब, मला हे सांगा, तुम्ही हे मोठे मोठे टावर सगळे चालू आहे, फक्त मोठे मोठे टावर चालू आहे, चूज
हो साहेब, या एसी उपटून घराच्या लाईट आल्या बघ.
हा?
करून बंद केलं तुम्ही.
हा? त्यांनाच फक्त लाईटी बंद का?
चूज करून केलेलं आहे, पर्पजली केलेलं आहे.
तूच करून गेलेलं आहे.
विनय,
बंद.
विनय.
थांबा जरा, खारघरहून एक टीम निघाली आहे, ती कोण झाली बघू.
अरे दादा,
अरे ती
हा होणार.
त्यांचा नंबर द्या, आम्ही घेऊन येतो.
ही लाईट घालवा पहिला, या बिल्डिंगची लाईट घालवा.
पहिले उलीवरनं आली, उलीवरनं ह्या आली.
रिक्षा घेऊन येतो खारघर. हो दादा, त्यांचा नंबर घ्या, आम्ही रिक्षा घेऊन येतो.
त्याचा नंबर घ्या, आम्ही रिक्षा घेऊन येतो खारघरला, मी रिक्षा घेतो त्याची.
2 तास झालं खारघरशी यायला, 5 मिनिटं नाही लागत खारघरशी यायला.
ही लाईट घालवा ना पहिला.
दिली तर आलाच पाहिजे. हा? मी रिक्षा घेऊन जातो त्याला आणायला.
आता तो रिक्षा घेऊन आलो जातो, रिक्षा घेऊन
मीटर कापासाठी दादा जण आपण आलो, एसी बंद झाली.
हा, रिक्षा घेऊन येतो त्याला. हा?
एसी लावा, एसी लावा. आमचेच पैसे आहेत ना, आमचेच पैसे आहेत.
हा?
नाही नाही साहेब, आम्हाला माहित आहे सर्व.
तुम्हाला एवढे
तुम्हाला का बिल आहे, आम्हाला बिल आहे आणलाय तुमची.
सर्व माहित आहे. आलो तेव्हा एसी चालू.
मग लाख लाख 1.5-1.5 लाख रुपये दंड भरतात.
5-5 लाख रुपये या तेव्हा.
हा?
एसी चालू होतं, एसी लावा नको.
हा? हा.
ती तुम्ही निर्माण केली. नाही, ऐका. आम्ही निर्माण नाही केली.
मग काल का नाही केली मग?
तुम्ही शब्द वापरला ना, निर्माण त्यांनी केली. त्यांनी केली, बरोबर आहे.
हा, मग
त्याच्या पुढे आपण वाढवू नये.
काय भांडू नको, काय गुन्हा झाला
वाढू नाही मग.
नाही वाद.
तुमच्या लाईट लावा.
झाल्या पाहिजे.
नंतर तुमच्या लाईट घालवा पहिला.
सस्पेंड झाल्या पाहिजे. हा?
अहो, आहे ना, मी तुमच्या बरोबर आहे.
मला कसलं बरोबर आहे? मागापासून बोलतो, उलव्यांची गाडी आली, इकडनं गाडी आली. हा? चला, 5 मिनिटं वाट बघू, चला.
आमचे आमचे पीस कडून जातात, हे बिल्डिंग नाही.
आम्ही आलो, एसी बंद.
चला, खाली चला.
ही लाईट घालवा बिल्डिंगची.